शेअर मार्केटिंगची बोगस कंपनी स्थापन करून नागरिकांना कोट्यवधींचा चुना लावणाऱ्या पिनॉमिक कंपनीचा विपुल पाटीलसह अशा अनेक कंपनीच्या फरारी संचालकांना अटक करा, तसेच अवैध कॉफी शॉपवर कारवाई करा. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची पोलीस मुख्यालयात भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली. आतापर्यंत जवळपास अठरा कंपनीच्या संचालकांच्या विरोधात सांगली जिल्ह्यामध्ये गुंतवणूकदारांनी फिर्यादी दाखल केल्या आहेत. यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती हजारो कोटी रुपयांची फसवणूक करणारा पिनॉमिक कंपनीचा विपुल पाटील राहणार तासगाव याच्यावरती सांगली, कोल्हापूर तसेच कर्नाटकमध्ये गुन्हे दाखल झाले. त्यानंतर अटकपूर्व जामीनसाठी विपुल पाटील यांनी अर्ज केला. तो अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने मे दोन हजार तेवीसमध्ये फेटाळला. मात्र अजूनसुद्धा तो फरारी आहे. त्याच्याबरोबर ब्रेटवेल ट्रेडर्स अँड डेव्हलपर्स कंपनीचा अमित भंडारी, ड्रीम मल्टी ट्रेडचा समीर हुसेन, एक्झिम ॲग्रोचे अशोक रास्ते आणि शरद कुलकर्णी हे अजून फरारी आहेत. या सगळ्यांना शोधून ताबडतोब अटक करावी आणि त्यांची संपत्ती जप्त करून सर्वसामान्य जनतेचे पैसे परत मिळवून द्यावेत. याचबरोबर सांगली शहरामध्ये सुरू असलेल्या अवैध कॉफी शॉप संदर्भात माहिती देत असताना सांगली पोलिसांनी कारवाई करूनही काही ठिकाणी असे अवैध कॅफे शॉप चालू आहेत. या अवैध कॉफी शॉप विरोधात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं सुरू असलेल्या आंदोलनाच्या बाबत चौगुले यांनी माहिती दिली. या दोन्ही विषयांवर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख रणजितदादा चव्हाण, शहर प्रमुख दिगंबर साळुंखे, सेनापती आनंदराव चव्हाण तात्या, प्रशांत गायकवाड, भेंडवडे साहेब, कमलाकर साहेब, ओंकार चौगुले, सुरेंद्र इंगळे सरकार, विनायक आवटी इत्यादी युवा सहकारी उपस्थित होते.